इकडे ये.
देवांश, पप्पी घे बरं त्याची. पप्पी कर ना त्याला.
तुझ्या मांडीवर.
बघ सुने, ह्याला मांडी पाहिजे.
घ्या त्याच्या मागे.
हं, घेतलंय मांडीवर. हा का?
फोन कर, मोबाईल फोन कर.
काय?
सोना.
हा, हे काय पकडी ते दोघं पण हे
हे बघ, हे तो तर लय माझ्या पकडतो अगं.
ती बघा ना, ती त्याच्या बहने लपून बसलीये.
अगं, हे तोंड दिसेना ना. आपण तिकडे तोंड करू घ्यायचा.
देवांश, तुला या दिन तिकडे ती ढकलून बाळा.
नाही देत तसलं.
दोन्ही संगत घ्या ना.
अयो नानी, इकडे इकडे ये, हे दे हे. बघायसाठी.
हा, सही कर याला.
नानी, ह्याला ह्याला.
तर असं काय नाही होत.
सईच किती घाबरते.
घे त्याला इकडे.
बया.
राहू दे आता.
आत्याने तर दोन दोन घेतलेत मांडीवर. बघ ना सॉरी, कुणाला घेतलंय मांडीवर आत्याने?
आता काढ फोटो.
पिली आणि ते.
अरे, नंतर राहू दे नंतर.
हा, बघ तर.
अरे अरे, खाऊ.
ते त्याला चाटीत. अय, केस नको खाऊ त्याचे बाळा, तोंडात जातील तुझ्या.
केस नाही कळत ते.
हा बघा, हा बघ, कुठं जायचं तुला ही करून.
अरे ती बेत आहे तिला. आता हे का बघ, हे बघ ना, हे का.
आणि ह्याला वाटतंय खायलाच आहे ते.
तू फोटो काढू थांब ना, त्या फोटो काढून दे बाळाचा त्याचा.
ओ
देवांश.
ही धर ना, ह्याला फिर, ह्याला प्यार कर ना तू. अयो रे बया.
हा.
काढे होता.
नाही, काढलेत काढलेत.
काढले.
छान आहे.
छान आहे का देवांश?
नको काढायचं झोप.
होय, तुला लांबूनच बघायचं. अयो अयो अयो, नको धरू त्याला, नको धरू, नको धरू अरे.
देवांश, नको ओरडू करडायला बाळा.
नाही, ह्यो धरितोय, एक येईना हातात म्हणून त्या बा.
अयो अयो, खातोय बाई तिथं.
याचं काय चाललंय? हे तर डेंजरच आहे बाई.
अगं कान नको ओढू त्याला. धर नानी, ह्याला धर.
बांधा त्याला.
प्यार करायचा प्यार असा असा हा.
हो.
दोघी जणी घाला हळूहळू. नका घाला. आमची तुझं काय, तुला फक्त बाथरूमच आहे.
चला या चहा प्यायला चला.
आज काय तुझं जरा नाही.
हे चला तुला चला तुझ्या तोंडाला लावायचं का थांब चल इकडे इकडे या.
किती हसू आले बघ ना ह्याला तर.
तुला प्यायचंच राहिलं चल.
त्याचा बाप प्यायचा की अर्धा.
बाप लय हुशार आहे. ये की पुढं मग.
चल चला पिळा पिळा.
सरळ कुणाला पिळा येत नाही.
मला वाटतंय आज काय गाईचं दूध राहत नाही.
पिळा पिळा चला.
गरीब आहे म्हणून ते गायनी लावली काही
दिव्यांग तू पण जायचं.
ती गाय तर लांबूनच धावून येते गणेशला पण.
बदल्याव ना.
सिजू साईडला हो बाळा.
हात लाव नुसता बाळा.
हात लगा ना खेळू.
आणि इकडे त्याला येतं माझ्या मांडी.
हे ही चांगली पिळीची बरं का.
कोण सई ना?
तेजू तेजू
सई सई
नाही सई शिजून हात तरी लावलाय का? हं.
इकडे
अरे
उभा राहतो.
मार फोटो.
अयो येतोय थोडा पोर.
अयो.
फोटो मार फोटो मार.
हंजर पिळ.
SARIKA photo मार.
तिकडून तिकडून जा ना पुढून पप्पाच्या पलीकडून.
अरे हात सरळ आहे का? नाही आता त्याला
नाही ते कोणच चांगले हे कोण नाही येणार. ते कोण येणार नाही ते.
ही पिळेव की एकच म्हणे दो दो एकच या भाव याय ना बघा.
अंगठा सर उठतो सईला पिळून दे.
मी म्हणते मला करायचं
हं.
येते का तरी तुझ्या ह्याने? अरे बघ बाबांच्या बाबा कशी काढते.
अरे कसं टाकतो त्याला लय डॉक्टर आहे.
साठी साठी
आता माझं दोन
हा त्याला लागत चवलते साठी.
बडबड नका करू.
प्लीज प्लीज
काय नाही करे बरोबर.
गाय देव आहे म्हणून बरं आहे.
प्लीज प्लीज.
हं.
या जोर लगा के हैसा, जोर लगा के हैसा.
बादलीच्या बसून आरडू नको की
आरडू नको ना, गाय
शिजू सही
गाय लागत.
हलन बादली पालती करीन.
अंधार याला
शिजू सारखा साईडला बाळांना.
घे त्याला आता सई घे त्याला.
हा मला मला हा बघ मला आता करायचे.
अंधार ह्याला
हे शेणात पडशील पिल्या.
अयो बघू बघू पिला बाई दुधू.
ती नाही उठते.
अंधार.
लो मम्मा मुझे मुझे लो ना मम्मा.
बघतोय पप्पा.
मम्मा जी मम्मा जी जी मम्मा मम्मा जी
अयो अयो अयो
भीती तर वाटते. मग आजीपाशी उभा राहा.
मुझे ले लो. मम्मा
ठेवून तसा झाला हे प्यायला का?
ए बाबू तिकडे बघ. वर नाही बघ.
श्री ती माती दिसती ना त्याला त्याच्यामुळं.
ए कसं शेणात बसले. ए ती बी किती गंड्याचे पाय वर धरतोय.
बैलगाडी
<laughs> काल नको म्हणतोय टेकवायला.
काय गमत लगा.
हा हा बघा ना. अरे बाप
आणि असं ते चिकन मारावं
नाही पण पुढे बघतो कसा कार्यक्रम.
गाडी आली रे.
अयो, तोंड कसं करतोय तो.
दूध पितो.
दूधच नाही राहिलं.
संपलं दूध गाईचं.
मागल्या मागल्या खाना खाय
आहे
लई आहे मागल्या खाना.
आणि बैल कोण आहे? बैल इधर देवा, इधर हे इकडे देवा.
पोळव्याला या एक दिवस. होय पोळव्याला
हा.
ए काय तू कुंकड केलं माझ्याकडे तू?
माझ्या हातात जात.
<laughs> पप्पाच्या केलं का तोंडात?
थांब, त्याला हात लाव. ए हे हं, हं.
फेस लावा, फेस लावा तोंडाला त्याच्या फेस.
कृष्ण वय.
आत्ता बाई कृष्ण ते पप्पाला बघत बसले.
काय काय तो नेलं नाही पप्पानी. बाबूला नेलं नाही बघ त्या.
श्री. नोशला श्री नोशला.
श्री, ए श्री, चल.
ते आता लगेच साक्षी दीदीकडे जाणार.
साक्षी असं वाटतंय हीच आहे.
स्कर्ट ना.
हो, स्कर्ट वाटतं साक्षी.
खाती का खाती त्याला खाती. ए, नको ना ते म्हणते, नको ना.
हा, तसंच म्हणू लागते.
हा, दिदे म्हणतो दिदे.
दिदू म्हण दिदू.
<laughs>
Hello guys, welcome to my channel. आज हम करेंगे देव पूजा. हमने आपको बहुत सारी वीडियो दिखाई होंगी. आज हम वापस से आ गए हैं देव पूजा करके और सोरा भी फूल ला रही है रेड कलर के, तो उसको हम पहले पुराने चलते हैं. सोरा, सोरा आ गई. उसने फूल लाए हैं, देखो. हम दोनों ने सेम सेम भी कपड़े पहने हैं, रेड रेड.
क्योंकि हमारी दीदी के पास भी बहुत अच्छे अच्छे कलर है और हमने भी असले
देखो ऐसे रेड फूल लाए, एकदम फ्रेश है.
तो ये देखो, हमने ये फूल लाए थोड़े से और पहले ये हमारी एकदम टी शर्ट से एकदम मैच हो रहा है.
ये देखो, मैच.
तो पहले हम सारे भगवान को स्नान करवाएंगे और इसमें पानी भरेंगे और इसमें इसके अंदर डालेंगे.
बोलो देवा कुठे?
हमने ये प्लेट ली है, इसके अंदर हम स्नान करवा के इधर रखेंगे. तो मैंने सारे भगवान को स्नान इधर प्लेट में रख देती हूँ. आपको एक एक करके उनके नाम भी बताऊंगी, मुझे थोड़े नहीं पता, तो जिनके आप मुझे नहीं पता मैं आपको दिखाऊंगी, उनको आप कमेंट करके ज़रूर बताना. पानी पहले हम इसके अंदर पानी भर लेते हैं.
तुम्ही दुपारून खाऊन खाऊन जायचं. माझं म्हणणं जेवण करून जावा. तिकडं त्या निकिताला लेकर बाबा.
बैठो क्या कर
काय नाही आपण काय ती लोक
और आज के दिन हमने बहुत फ्रेश है, फ्रेश I fresh फूल है.
जेवण करून जायचं.
और मैं आपको एक एक करके नाम भी बताती हूँ, सोरा भी बताएंगे.
त्याला उद्या ते सांग मी त्यांना सांगते.
इसको हम इधर रख देते हैं. ये क्या है, I don't know क्या.
खीर बनवायची, खीर बनवायची सगळ्यांना.
ये होती है हमारी गैया.
ये
ये हम
निकीला बोलवूया अजून
शिवलिंग.
इधर इसके अंदर रख दो थोड़े थोड़े, थोड़े थोड़े इसको
ताई ती येते.
बस. और ये छत्रपति शिवाजी महाराज का पता नहीं क्या है. इसके दो होते हैं, दो होते हैं, एक ही और ये ना, और जो छत्रपति शिवाजी महाराज रुद्राक्ष है ना, इसका नेकलेस का एक पार्ट है. मैं आपको ना पहले उनकी मूर्ति दिखाती हूँ, हमारे इधर रखी है. पहले इसको डाल देते हैं और इसको भी शिवाजी महाराज. और ये इनका जो है ना वो रुद्राक्ष बना है, हाँ, तो वो रुद्राक्ष का एक पार्ट है. आ गया है. तो इधर अभी हम
सगळे देव पाण्यात टाकायचे आणि ह्याच्यात काढायचे आणि मग पुसायचे. सगळे ह्यात टाकायचे. बघून बघून टाकते का?
आता पुसू.
हा, पुसू नाही ना, एक साईडला ठेव.
ये गाना का एक पार्ट होता है, इसको मेरे अच्छे थोड़े थोड़े करके डालेंगे. साई बाबा, ये साई बाबा है. ये रुद्राक्ष को पोछे में डालता हूँ, ठीक है.
शंकराची मूर्ती, नंदी.
शंकराची.
ती नाही, ती नाही बुडवायचं पाणी.
ये नाही.
ही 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 शंकर, हा.
हाँ, ठीक है.
महादेव.
कागदाच्या वस्तू नाही लागत करत.
कागदाची वस्तू नाही लागत पप्पा. मांडणीला आपलं भांडं लागलं का का ताटलं घेताना लागतंय.
लोखंड आहे ना स्टील.
इसका हमें नाम नहीं पता, कमेंट में बताना. आपको पता है? नहीं, मुझे भी नहीं पता.
पुसलेलं देव ह्याच्यात नाही.
हम मेले से शॉपिंग करके आए थे, वो कहाँ रखते हैं?